पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
साहित्यरत्न अण्णाभाऊंना भारतरत्न आणि ज्ञानपीठ दोन्ही सन्मान मिळायला हवे. प्राध्यापक डॉक्टर नंदा पाटील. खानापूर वृत्त सविस्तर वृत्त असे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केवळ मराठी साहित्यातच नव्हे तर जागतिक पातळीवर साहित्य क्षेत्रात मोलाची भर घातली आहे. त्याचे अलौकिक लेखन कार्य पाहता त्यांना भारतरत्न व ज्ञानपीठ असे दोन्ही महत्त्वाचे पुरस्कार मिळायला हवे होते. अण्णाभाऊ यांच्यावर आणि त्यांच्या साहित्यावर प्रेम करणाऱ्या साहित्य रसिकांनी पुढे येऊन तशी मागणी करावी असे मत प्राध्यापक डॉक्टर नंदा पाटील यांनी व्यक्त केले. पळशी, तालुका खानापूर येथे प्राध्यापक डॉक्टर मोहन लोंढे यांच्या विद्यार्थ्यांचे अण्णाभाऊ या पुस्तकाच्या प्रकाशनावेळी त्या बोलत होत्या. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ आणि ग्रामस्थ पळशी यांच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात डॉक्टर मोहन लोंढे यांच्या विद्यार्थ्यांचे अण्णाभाऊ या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. अण्णाभाऊ साठे यांनी चित्रित केलेल्या स्त्रिया या तळागाळातील सर्व हार अशा वर्गातील आहेत, तरीही त्या कमकुवत किंवा लेचापेचा नसून सगळ्या स्त्रिया बंडखोर व करारी आहेत. या अर्थाने अण्णाभाऊ साठे हे स्त्रीवादी लेखक होते. सर्वसामान्य सर्वहारा समाजाचे दुखणं अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून मांडलं. त्यांच्या साहित्याचे जगभर कौतुक केलं गेलं असलं तरी त्यांना महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या भारतीय सर्वोच्च सन्मान असणाऱ्या भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात यावं अशी वर्षानुवर्षाची मागणी प्रलंबित आहे. तर साहित्य क्षेत्रातील त्यांच्या अलौकिक कार्याबद्दल त्यांना ज्ञानपीठ मिळाला पाहिजे होता, पण तो मिळाला नाही. मराठीतील जगभर पोचलेल्या एकमेव लेखकाला तो पुरस्कार मिळाला नाही याचे दुःख वाटते. प्रमुख वक्ते म्हणून बोलताना समीक्षक व आंबेडकरवादी विचारवंत चंद्रकांत बाबर यांनी संत तुकाराम ते तुकाराम साठे उर्फ अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंतचा सांस्कृतिक इतिहासाचा पट उघडून दाखवला. यावेळी बोलताना पुढे बाबर असे म्हणाले की मराठ्यांना तुकोबा समजू दिले नाही. बहुतांश मराठ्यांना सुद्धा तुकोबा मराठ्यांचे असल्याचे माहीत नाहीत. म्हणजे तुकोबांना वाणी ठरवल्यामुळे मराठ्यांनी त्यांच्या विचारांकडे दुर्लक्ष केले. तुकोबांना फक्त देवळात प्रतिष्ठापित केले, त्यांचे विचार आचरणात आणले नाहीत. आपला मूळ पुरुष, मूळ विचारवंत हा तुकोबाचा आहे हे जर मराठ्यांना कळाले असते तर त्यांची संस्कृती वाताहत झाली नसती. तसेच कॉम्रेड तुकाराम उर्फ अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याच्या प्रेरणा आणि लेखन श्रम लक्षात घेतले असते तर त्यांना आपल्या जातीची अस्मिता म्हणून समोर आणणाऱ्या समूहाची सुद्धा वाताहत झाली नसती. तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने पुस्तक प्रकाशनाचा सोहळा आयोजित केल्याबद्दल संयोजकांचे आमदार सुहास बाबर यांनी कौतुक केले आहे व भविष्यकाळात कोणत्याही सांस्कृतिक उपक्रमात सक्रिय सहभाग घेत असल्याचे सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe.
अण्णाभाऊंचं सगळं साहित्य काही वाचलेलं नसेल, अण्णाभाऊंच्या बद्दल फारशी माहितीही नसेल. आज जयंती आहे म्हणून जेवढं काही माहिती झालेलं असेल तेवढंच माहिती असेल.
पण आम्ही घडलो ते ह्यांना वाचत घडलो. म्हणजे मला सातवीत असताना चांगले शिक्षक भेटले, त्यांचं नाव गोंदिल सर, मी आजही आदराने घेते. की मला पुस्तक वाचायची सवय होती, पण काय वाचावं हे कळत नव्हतं आणि आभाशासारखं वाचत होतं. तर काय वाचावं काय नाही वाचावं हे त्यांनी शिकवलं. त्यात अण्णाभाऊ माझे आवडते लेखक होते. याला कारण होतं <clears throat> ते आपल्या गाव सांगली जिल्ह्यातले आहे आणि वाटेगावचे आहेत, आणि वाटेगावचा कोणीतरी माणूस लिहितोय आणि त्याचं पुस्तक मला वाचायला मिळतंय याचा खूप आनंद होत होता. मी बंडखोर लहान.